राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
स्वराज्याची निर्मिती केली ती मूठभर मावळ्यांनी केली, पण स्वराज्याची निर्मिती ही झाली. भारत स्वतंत्र हा झालाच. जसं आज तहसील कचेरीवर हा मोर्चा घेताना हे प्रत्येक गावातील मोजकी माणसं आहेत, पण हे माणसं कटिबद्ध विचाराची आहेत. आपल्याला विचारापासून दूर जायचं नाही, विकासापासून दूर जायचं नाही, म्हणून हे माणसं आज तहसील कचेरीपर्यंत पोहोचलेली आहे. अकोले तालुक्याला मुळा असेल, प्रवरा असेल, आढळा असेल, आजपर्यंत कच नदीचं नाव घेण्याचं धाडस त्या इथल्या कोणत्याही राज्यकर्त्यांनी केलेलं नाही. का तिकडला विकास झाला पाहिजे अशी म्हणण्याची ताकदही आजपर्यंत ऐकलेली नाही. कोतुळपासून वरती ब्राह्मणवाडा गाव आहे. भाऊसाहेब हांड्यांनी काही दिवस या विभागाचं नेतृत्व केलं. ते जिल्हा बँकेचे चेअरमन होते. मग आपल्या परिसराचा विकास झाला पाहिजे, मग विकास करण्यासाठी त्यांनी एम I D C आणली नाही. जो पाऊस पडेल त्या पावसावर शाळू करायचा, मग शाळापासून शाळा शाळू चारण्यासाठी जर्सी गायांची, संकरित गायांची निर्मिती केली आणि तोच उदारनिर्वाह आज तीस वर्षापासून चालू आहे. याच्यापेक्षा मोठा विकास नाही. जर समजा आपण म्हणतो साध्या पद्धतीमध्ये तीन गावचा तीन घरचा पाहुणा आणि सरळ उपाशी असतो, तशी परिस्थिती आज आहे. आपण अकोले आणि संगमनेरच्या तीरावरती आहोत, म्हणून संगमनेरवाली आपला विचार करते नाहीत आणि अकोलेवाली आपला विचार करते नाही, आणि म्हणून हा कच नदीचा भाग हा आजपर्यंत वंचित राहिलेला आहे. मग हा आता किती दिवस वंचित ठेवायचा? जोपर्यंत सर्वसाधारण माणसं होती तोपर्यंत याचा विचार केला जात नव्हता, पण आज सर्वसामान्य माणसं आज विचार शिक्षणाने भरघोस झालेले आहेत, नोकऱ्या मिळती नाहीत आणि जे आपल्या वाडवडिलांची जमीन आहे ती बागायत झाली पाहिजे आणि बागायत करण्यासाठी त्याला पाण्याची गरज आहे. अकोले तालुक्यामध्ये तर भरपूर पाऊस पडतो, भरपूर धरणं आहेत, आढळेला पाणी जातं, प्रवरेला जातं, मुळेला जातं आणि कच नदीचं पाणी का इकडे येऊ शकत नाही, तर ते जुन्नर तालुक्यामध्ये जातं. मग आजपर्यंत असा विचार झाला नाही का जवळजवळ कोतुळपासून तर इकडे येलखोप अकलापूर पर्यंत जवळजवळ चोवीस पंचवीस गावं आहेत आणि हे चोवीस पंचवीस गावं नेहमी मतदानापुरताच त्यांचा वापर करायचा का? त्या त्या गावांचा विकास कोणी करायचा? मग हा कधीही विचार झालेला नाही, कारण तिकडे सगळा बहुजनांचा समाज आहे. मग बहुजनांच्या समाजाची फक्त मतं घ्यायची, त्यांचा विकास करायचा नाही, त्यांना पाणी द्यायचं नाही, असा का हा त्यांचा अधिकार आहे? मग अकोले तालुक्यामध्ये जर समजा पळसुंदे धरण आहे, येसर ठाण आहे, हे चिलेवाडीचं धरण अर्ध जुन्नर तालुक्यामध्ये आहे, अर्ध अकोले तालुक्यामध्ये आहे. मग जलसिंचन उपसा योजना जर राखली गेली, त्या योजनेचं पाणी जर ब्राह्मणवाड्याच्या आनंदऱ्यामध्ये टाकलं तर तिथपासून तर अकलापूर पर्यंत पाणी जाईल आणि इकडला विभाग हा परिपूर्णपणे बागायत होईल. मग बागायत जर झाला तर जास्त नोकऱ्यांची गरज लागणार नाही. सुसंपन्न असे सुसंस्कृत असे शेतकरी तयार होतील, त्यांची मुलं तयार होतील. परंतु आज तशी परिस्थिती नाही. आज गोट्यापासून तर राजूरपर्यंत जो रस्ता आहे हे दुपदरीकरण झाला पाहिजे, ही बऱ्याच दिवसापासून मागणी आहे. स्वातंत्र्याच्या कालखंडापासून जोपर्यंत रस्ता आहे, फक्त आजपर्यंत त्या रस्त्यातले खड्डे गाठण्याचे काम केलं. जर नवीन रस्ता झाला असता तर या ठिकाणी विकास झाला असता. बऱ्याचशा ठिकाणी गोरगरिबांची लेकरं ऍक्सिडेंट मध्ये सापडली जातात, त्यांच्यावर उपचार करण्यासाठी तितकासा पैसा नाही, परिणामी त्यांना त्यांचा जीव गमवावा लागतो. याला कारणीभूत मंडळी तुम्ही आम्ही नाही. हे सर्वसामान्य हे सर्वसामान्यांचे जीव घेणारे सर्व राजकारणी आहेत. त्यांनी विचार केला असता, रस्ता चांगला केला असता तर ह्या गोष्टी घडल्या नसत्या. कुरकुरवाडीमध्ये मला चांगलं माहिती आहे, गेल्या वर्षी खड्डे काढण्याचं काम चालू होतं, पण ते खड्डे सुद्धा नीट काढले जात नव्हते. त्यावेळेस सुनीताताई भांगऱ्यांचा प्रवास त्या ठिकाणी चालू होता, म्हणून आमच्या तरुणांनी त्यांना अडवलं. म्हटलं हे तुम्ही काम पहा, काय पद्धतीत चाललेलं आहे. त्यांनी तातडीने काम बंद केलं आणि बांधकाम विभागाला सांगितलं का हे काम तातडीने बंद करा, करता आलं तर चांगलं काम करा. म्हणून ते कसे तरी बरे खड्डे काढले गेले. परंतु एक वर्षापासून वाटलं होतं का हे दुपदरी रस्त्याचं काम चालू होईल, परंतु तशी परिस्थिती झाली नाही. आणि म्हणून आम्हाला जवळ गोट्या कारगावपासून तर एक कोटोपर्यंत सगळे आमचे युवक हे जागृत झाले आणि युवा सेनेची, युवा क्रांती सेनेची निर्मिती केली. या युवा सेना मधून काय साधायचं आहे नेमकी? आपल्याला पाणी मिळालं पाहिजे, रस्ता मिळाला पाहिजे. ज्या गोष्टी तर स्वातंत्र्याच्या कालखंडापासून चालू आहेत, त्याच्यावर पैसा शासन खर्च करतंय, प्रशासन लक्ष ठेवित आहे, तरी पण हे मोर्चे काढण्याची वेळ येते. मग इंग्रजांचा कालखंड बरा होता का? जर इंग्रजांनी अकोले तालुक्यामध्ये धरणं बांधली गेली, त्याच्यानंतर काही राज्यकर्त्यांनी धरणं बांधली, परंतु मग आजही पण पाण्यासाठी मोर्चे काढावे लागतात. याच्यासारखं याच्यासारखं दुर्भाग्य नाही. म्हणून हे राज्यकर्त्यांना विनंती आहे, आम्ही जास्तीत जास्त येऊ शकतो, कुठपर्यंत, तालुक्यापर्यंत येऊ शकतो, जिल्ह्यापर्यंत येऊ शकतो. का तर आम्हाला लागणारी मागणी, आम्हाला लागणारं पाणी, आमच्या होणाऱ्या गैरसोय, रस्ता पाहिजे, या गोष्टी मागू शकतो. कारण जेणेकरून आम्हाला फक्त जीवन जगता आलं पाहिजे. जीवन जगण्या इथपर्यंतच तुम्ही विकास करा, त्या पुढे जास्त विकास करण्याची तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा नाही. कारण शासनाकडून जो येणारा पैसा आहे त्याचा योग्य जर वापर केला, प्रशासनाने जर त्याच्यावर लक्ष दिलं तर ही वेळ आज तहसील कचेरीवर येण्याची वेळ आली. याच्यासारखं दुर्भाग्य आणि हे अपयश हे शासनाचं आहे आणि प्रशासनाचं आहे.
तर सर्वसामान्य माणसांना जर तुमच्याकडे न्याय मागावा लागतो, तुमच्यापर्यंत पोहोचावं लागतं, तर तुम्ही तर सुशिक्षित आहात, जनतेच्या मतांवर तुम्ही निवडून गेलेला आहात, तुम्ही मत मंत्री झालेला आहात, आमदार झालेला आहात, मग तुम्ही हा विकास काय केलेला आहे हे तुम्ही छातीठोकपणे सांगू शकत नाही. कारण काम करताना जरी शासनाचा पैसा असला तरी प्रशासनाचं दुर्लक्ष असतं, कारण काम योग्य त्या पद्धतीमध्ये केलं जात नाही. वारंवार फक्त हा पैसा एकाच कामावर वापरला जातो आणि हे जर त्यांचं कटिबद्ध लक्ष असतं तर अशी वेळ आली नसती. जर स्वातंत्र्याच्या कालखंडापासून आतापर्यंत जर प्रगती नाही, विकास नाही, फक्त विकासाच्या नावाने काही मंडळी विकास करण्यासाठी गेल्यात. आम्ही आज चार दिवस झाले मुक्काम करत करत विकास शोधत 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 इथपर्यंत आलो. मग विकास क्रांती सेनेची ही ही क्रांती सेना आम्हाला कुठे विकास सापडला नाही, विकास सापडला नाही, म्हणून हा विकास शोधण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो, जेणेकरून आमची हे कामं झाली पाहिजे हीच आमची अपेक्षा आहे. जर गोट्यामध्ये रेल्वे स्टेशन जर झालं गेलं तर आमच्या सुशिक्षित पोरांना कुठेतरी रोजगार उपलब्ध करता येईल आणि रोजगार उपलब्ध करता आला तर त्यांना नोकरीची गरज राहणार नाही. म्हणजे ह्या अशा गोष्टींची मागणी आम्ही वारंवार करतो, म्हणून अकोले तहसील कचेरीवर आम्ही आलो. हे सर्व राज्यकर्त्यांना आणि प्रशासनाला विनंती करतो की आमच्या मागणींचा आपण एक नम्रतेपूर्वक विचार करावा आणि आम्हाला न्याय देण्याची भूमिका करावी. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.